शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये या ठिकाणी पंचायत समिती junnar जिजाऊ सभागृहामध्ये आपण दिव्यांग व्यक्तींना सर्टिफिकेट वाटपाचा कार्यक्रम घेत असताना या कार्यक्रमाला प्रामुख्याने आपल्याला लाभलेले जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी आणि जिल्हा परिषदेमध्ये कोणीही कुठल्याही आरोग्याच्या समस्येसाठी किंबहुना कुठल्याही पोस्टसाठी ज्याला जागा मिळवायची आहे त्या कुठल्याही जागांच्या संदर्भात माहिती घ्यायची असेल तर ते एकमेव नाव म्हणजेच त्या ठिकाणी असणारे आमचे वाघ सर. आणि वाघ सर हे त्यांच्या नावातच विजय आणि वाघ आहे, त्यामुळे विजय वाघ सर आपल्याला आज प्रमुख अतिथी म्हणून लाभले निश्चितपणाने. त्याचबरोबर या ठिकाणी या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी म्हणून काम पाहणारे आपल्या तालुक्यातलेच भूमिपुत्र म्हणून ज्यांची सेवा चांगलं करण्याचा प्रयत्न ते करतायत प्रामाणिकपणे असे गरीबे साहेब या ठिकाणी ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते तालुक्याचे अध्यक्ष आणि विघ्नहर साखर कारखान्याचे डायरेक्टर, विविध विकास सोसायटी नारायणगाव वारुवाडीचे चेअरमॅन संतोष नाना खैरे याच पंचायत समितीमध्ये सलग 5 वर्ष चांगल्या पद्धतीची सेवा दिल्यानंतर पंचायत समिती बरखास्त झाली, प्रशासक बसला तरी सुद्धा सतत लोकांमध्ये असणारे गांधळेजी ज्यांनी पंचायत समितीचं गटनेतेपद चालवलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले junnar शहराच्या लगत आपण आहोत, junnar शहराचे नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष अनिलजी मेहेर आणि ह्या कार्यक्रमाचा कळस ज्यांनी चढवायचं काम केलं. खऱ्या अर्थाने सगळ्यांकडून काम करून घेणं याला देखील स्किल लागतं आणि ते आम्ही दोघी पण एकाच गावच्या माहेरच्या आहोत अशा आपल्या तालुका आरोग्य अधिकारी जोरदार टाळ्या, टाळ्यांमध्ये दम नाही राहत आपल्या गुंजाळ मॅडम. त्याचबरोबर त्यांना चांगल्या पद्धतीची साथ देणारे आपल्या सगळ्या PHCचे सगळे आरोग्य अधिकारी आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे सर्व खालची टीम, मग त्याच्यामध्ये असणारे सहयोगी डॉक्टर, त्याचबरोबर आमच्या सर्व नर्स स्टाफ आणि आमच्या आशा कार्यकर्त्या, डाटा ऑपरेटरपासून सगळेच कर्मचारी ज्यांनी हा 30 डिसेंबर तारीख लक्षात येताच दरवर्षी गेली मी 2002 सालापासून निवडून आल्यापासून या ठिकाणी सुरुवात माझी आरोग्य खात्याची त्या खात्यापासूनच झाली. आणि आरोग्य म्हणजे आपण ग्रामीण भागात कसं चांगलं काम करू शकतो याचं उत्तम उदाहरण देण्याच्या पहिल्या 5 वर्षात मी त्या ठिकाणी निर्धार केला आणि मला कळलं की आजपर्यंत जे कुणाच्याही लक्षात आलं नसेल, आरोग्य म्हटलं की आपण उदासीनता दाखवतो, पण त्या आरोग्यामध्ये अनेक गोष्टींमध्ये सुधारणा करत असताना मग आरोग्य बघत असताना मग त्या ठिकाणी बसणाऱ्या डॉक्टरपासून, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यापासून, तर ज्या ठिकाणी या PSA उपकेंद्र आणि त्यांना मिळणाऱ्या सुविधांपासून तर माझ्या असणाऱ्या नागरिकांना, मतदारांना, त्या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी त्याच्यावर मात करण्यासाठी चांगलं काम करण्याची संधी मिळाल्याचा मला अभिमान आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि म्हणून आरोग्याची कास घालून आपण या junnar तालुक्यात गेली 22 वर्ष तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने संतोष नानांनी सांगितलं त्या पद्धतीने की मरणाच्या दारातून सुद्धा ज्या वेळेला दवा काम करत नाही तेव्हा दुवा काम करते आणि ती दुवा तुमच्या सगळ्यांची होती म्हणून मी या ठिकाणी उभी आहे. आणि मी माझं लाईफ, लोक म्हणतात की करोनानंतर सगळ्यांना मिळालेलं जीवन हे त्यांचं बोनस आहे. मी तर म्हणते ज्या दिवशी मी वाचून परत आली आणि मी ज्या वेळेला करोनामध्ये उतरली त्यावेळेला मी हाच विचार करत होती. लोकांना वाटायचं, आई विचार म्हणायचे, अरे ताई कहीं भी अंदर घुस जाती है, वो कुछ भी सोचती नहीं है, आपका पीपी किट डायरेक्ट ताई की गाडी में डालो. अरे पीपी किट कोण बघणार भैया. इथे माझा कार्यकर्त्याचा फोन आला, माझ्या सरपंच ताईचा फोन आला, माझ्या कोणत्याही व्यक्तीचा फोन आला तर वर्षा मॅडम पण मनात म्हणत असेल, आई स्वतःचा तर जीव धोक्यात घालते, आमचा कशाला घालते, यांचा आता संपत आले, आमची सुरुवात आहे. परंतु त्यांना सगळ्यांना पळायला लावायचं काम मी करत होती. माझ्या डोक्यात एकच विचार होता, एकच धारा होती की मी जेवढे जीव वाचवू शकेल, जेवढ्यांना मदत करू शकेल. कारण जेव्हा मी स्वतः जाईल जवळ, तू कर म्हणण्यापेक्षा डॉक्टरला म्हणायचं तुझा जीव धोक्यात घाल, त्यावेळी मी माझा घालते का, मी घालेल तर तो घालणार. आणि म्हणून RH नारायणगावमध्ये सगळ्यात पहिली घुसणारी ती आशाताई होती. सगळे असणारे तिथले पडदे, तिथल्या असणाऱ्या दोऱ्या तोडून आतमध्ये घुसून आपण त्या ठिकाणी ती महिला जी बाथरूममध्ये पडली आणि तिथेच गतप्राण झाली, तिला बाहेर काढण्याचं काम केलं. वर्षा मॅडमने देखील भीती मनातून काढून टाकली आणि हळूहळू सगळ्या डॉक्टरांनी ठरवलं की नाही, ही आणीबाणीची वेळ आहे, आपल्याला काम केलंच पाहिजे. कारण डॉक्टर आणि वकील यांना पहिलीच शपथ घ्यावी लागते की आपला येणारा जो पण आपल्याकडे पेशंट येतो तो आपल्याला देव समजतो आणि म्हणून देव जर समजत असेल, आपल्याला वाचवण्याची ताकद आपल्या असणाऱ्या शिक्षणामधून आपल्याला मिळाली आहे, तर आपण ती केली पाहिजे असे मानणारे जिल्हा परिषद. मला अभिमान आहे की जिल्हा परिषदेच्या PSC मध्ये जे काम होतं ते कदाचित कुठल्याही प्रायव्हेट किंवा असणाऱ्या दुसऱ्या खात्यांकडनं होत नाही, हे मी स्वतः अनुभवणारी आहे. त्यामुळे मला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे मी प्राऊड फील करते माझ्या सर्व आरोग्याच्या स्टाफवर. या ठिकाणी आज आपल्याला सर्टिफिकेट वाटप करायचं आहे म्हणून जास्त बोलून तुमचा वेळ नाही घ्यायचा आहे, तुम्हाला जास्त वेळ बसवायचं नाही. नाही तर तुम्हाला असं वाटेल, नानांनी सांगितलं की सर्टिफिकेट आहे ना आपल्याला लगेच तिसऱ्या दिवशीच प्राप्त झाले, कारण वर्षा मॅडम असतील, हे सगळे डॉक्टर्स असतील, आपण कोणाला स्वस्थ बसू दिलं नाही. ज्या कानाचे डोळ्याचे पेशंट जे तिथे जाऊन तपासायचे होते, जे वेगळ्या पेशंट ज्यांना अंधाऱ्या खोलीत त्या मशिनरीमध्ये ती इथे आणता येत नाही, तर आपण ससूनमध्ये वेगळ्या 2 दिवस ठेवले. परंतु इथे जे 2 दिवस RH नारायणगावमध्ये घेतले त्याच्यामध्ये आपण प्रामाणिक प्रयत्न केला की ज्यांना संध्या मिळणार आहे, जी लहान मुलं आहेत, लहान बाळं आहेत, जी उगवते आहेत, म्हणजे ज्यांना शिक्षणासाठी, ज्यांना नोकऱ्यांसाठी संधी प्राप्त झाली पाहिजे, तो पहिला टप्पा आपण हाती घेतला. मी वर्षा मॅडमला सांगितलं की पहिला टप्पा हा घ्या. याची बैठक सालाबादप्रमाणे डेप्युटी डायरेक्टर पवार साहेबांच्या इथे झाली. त्या मीटिंगमध्ये औंधचे डॉक्टर, सगळे डॉक्टर त्या ठिकाणी पौड हॉस्पिटल असेल, DY Patil असेल, सगळीकडचे डॉक्टर येतात आणि त्यावेळी तिथे ठरतं कोणी कोणतं काम करायचं आणि याच्यामध्ये सगळ्या टीमा उतरतात. परंतु ह्या उतरत असताना कस लागतो ते आमच्या जिल्हा परिषद PS यांचा, आणि ते या तालुक्यामध्ये असणाऱ्या आपल्या 13 PSA आहेत. म्हणजे विचार करा, 13 PSA आणि नुसत्या 13 PSA नाही तर 13 PSAच्या 13 ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी उभ्या आहेत, सज्ज गाड्या उभ्या आहेत. आम्ही सगळ्यांनी विचार केला की या असणाऱ्या आपल्या दिव्यांग लोकांना न्याय द्यायचा असेल तर त्यांना आणायची पण व्यवस्था आपल्याला व्यवस्थित ठेवली पाहिजे आणि नेऊन सोडायची पण ठेवली पाहिजे, त्यांचा जादा वेळ पण गेला नाही पाहिजे. परंतु जसं इथे आता मॅडमनी सांगितलं, सरांनी सांगितलं, नानांनी सांगितलं की खरोखरच आता ऑफलाईन बंद झाली आहे. ऑफलाईन मधून तुम्हाला कुठलाही लाभ मिळू शकत नाही, मग तो नोकरीचा असेल, तो तुम्हाला मिळणारा लाभार्थी म्हणून कोणताही लाभ असेल तर तो तुम्हाला ऑफलाईनच्या सुविधेतून मिळत नाही. तुम्ही प्रयत्न केले असेल किंवा भविष्यात करा, पण तो होत नाही, कारण ऑनलाईन सिस्टम आहे आणि ऑनलाईन सिस्टम केंद्राकडनंच आलेली आहे. त्यामुळे बंधा रुपया तुमच्या खात्यावर येतो, कोणीही त्याच्यातला एक पैसा सुद्धा काढू शकत नाही, मारू शकत नाही. त्यामुळे दिव्यांगांचं जसं सरांनी सांगितलं की बटन क्लिक केलं की तुम्ही देशाच्या कुठल्या कोपऱ्यात, कुठल्या गावात, कुठल्या ठिकाणी आहात आणि किती टक्के आहात त्यावर तुमचा लाभ आणि तुमच्याकडे सुविधा प्राप्त होणार आहे. आणि म्हणून माझ्यासारख्याने विचार केला की जर मी हे काम केलं तर खऱ्या अर्थाने मला एक वेगळं समाधान मिळेल. आणि काम करणाऱ्या सगळ्यांना सांगितलं की तुमच्या मदतीशिवाय हे होऊ शकत नाही. हा जगन्नाथाचा रथ आहे, याला सगळ्यांचं सहकार्य लागणार आहे आणि सगळ्यांनी मनापासून केलं. परंतु आज या ठिकाणी आम्हाला का बोलवलं, तेव्हा आम्ही आलो, आमचे सर्टिफिकेट 3 दिवसात तयार झाले, मग आतापर्यंत का थांबवलं? तर याच्यासाठी थांबवलं की या ठिकाणी आपण एकत्र आलात, पुन्हा तुम्हाला एकेकाला आम्ही नाही काउन्सिलिंग करू शकत नाही, सांगू शकत, पण इथे तुम्ही एकत्र आलात, आता तुम्हाला कळलं, तुम्ही दुसऱ्यांना सांगाल, दुसऱ्यांना सजग कराल. कारण काय होतं आता त्याच्यानंतर कॅम्प झाल्यानंतर मॅडम इतकी लोक येऊन भेटतायत की ताई आम्हाला पण सर्टिफिकेट पाहिजे होतं, ताई उद्या हिचा इंटरव्ह्यू आहे, पण तिला आता ते सांगतायत की 0.0ने कमी आहे दिसायला, तर सर्टिफिकेट नाही तर होऊ शकत नाही आणि आता कसं होणार. मग जेव्हा ह्या अडचणी आता लोकांना कळायला लागल्या, तुम्ही बाहेर पडलात, तुमचं सर्टिफिकेट तुम्ही दाखवलं, तुमचा अनुभव तुम्ही सांगितलात की बघ बाबा 4 वेळा मी औंधला गेलो होतो, बरोबर की नाही, 4 वेळा गेलो, हेलपाटे मारले, पण अजून मला सर्टिफिकेट मिळालं नव्हतं, पण आता मला या कॅम्पमुळे मिळालं. मी मंचरला गेलो पण माझा नंबरच लागला नाही, आणि लागला तर तिसऱ्या वेळेला चौथ्या वेळेला मी सर्टिफिकेट आणायला गेलो, नुसत्याच फेऱ्या मारायला लावतात. असे अनुभव प्रत्येक जणांनी सांगितलेले आहेत, प्रत्येक जणाकडे हे अनुभव आहेत, आम्ही सांगायची गरज नाही. परंतु आता याच्यानंतर भविष्यात 3 महिन्याने हा कॅम्प प्रत्येक वेगळ्या वेगळ्या PSC ला करायचा मानस आपला आहे, परंतु तो RH ला होऊ शकतो अशी आतापर्यंतच जे आता कॅम्प घेतला, बरोबर ना मॅडम, तर या कॅम्पमध्ये RH आपण सहकार्य घेतलं. RH करत असताना औंधचे सिव्हिल सर्जन यांनी सुद्धा आपल्याला चांगली मदत केली, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या मॅडम डॉक्टर त्यांनी सुद्धा आपल्याला सहकार्य केलं. पण भविष्यात हा जर कॅम्प मला वेगळ्या वेगळ्या PSC ला घेता आला तर त्या त्या विभागाचं मग मढ असेल, तिथे पुढे गेल्यानंतर ओतूर असेल, त्याच्या पुढे गेल्यानंतर आळे असेल, बेला असेल, तर तिथल्या लोकांना सोपं जाईल आणि त्याचबरोबर इथल्या लोकांना देखील सोपं जाईल. परंतु हा आपला प्रयत्न यशस्वी करण्यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न राहणार आहेत. पण तोपर्यंत RH जुन्नरला सुद्धा एक कॅम्प आपल्याला 3 महिन्यांनी करायचा आहे. आज जर तुम्हाला सांगितलं तर तुमच्या सगळ्यांचं लक्षात राहणार आहे, तुम्ही तुमच्या नातेवाईकांना सांगा आणि हा लाभ सगळ्यांना मिळावा, सगळ्यांना हे सर्टिफिकेट जे खूप चांगल्या पद्धतीने वर्षा मॅडमला सांगितल्यानंतर तयार झाला आहे. हे सर्टिफिकेट तुमच्या जवळ असेल, ते लॅमिनेट केलेलं आहे, हे तुम्ही दाखवाल आणि तुम्ही म्हणाल की कधी संधी मिळाली तर माझ्याकडे सर्टिफिकेट आहे, मला हा लाभ मिळाला पाहिजे. तुम्ही याचे उपभोक्ता व्हाल. तुम्ही खिशात हात घालून कोणीच कोणाला रोज मदत नाही करू शकत. एखाद्या वेळेस तुम्हाला मदत मिळेल, पण कायमस्वरूपी मदत मिळवायची असेल, कायमस्वरूपी जर तुम्हाला राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजनांमध्ये सहभागी व्हायचं असेल तर या सर्टिफिकेटची अत्यंत गरज आहे. ही गरज ओळखून आम्ही हा कॅम्प घेतला आणि तुम्ही सगळ्यांना 133 आज आपण देतोय, पण ज्या दिवशी माझा वाढदिवस होता त्या दिवशी देखील स्वतः ह्या राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या हस्ते आपण नारायणगावमध्ये सुद्धा सर्टिफिकेट वाटप केलं. म्हणजे आपण प्रयत्न केला जास्तीत जास्त सर्टिफिकेट कसे लोकांपर्यंत पोहोचवता येतील आणि त्याच्यामध्ये सगळ्या टीमनी मनापासून झोकून देऊन काम केलं. त्यात उंच सिव्हिल सर्जन, त्यांचे इथे असणारे डॉक्टर्स, त्याचबरोबर डेप्युटी डायरेक्टर पवार, ते देखील कॅम्पच्या दिवशी पूर्ण दिवस माझ्या आणि ताईंसोबत आमच्या DHO सगळ्यांसोबत होते त्यांचं. आणि या ठिकाणी आज CO येणार होते, परंतु त्यांना अर्जंट मीटिंग लागली आणि त्यांना कमिशनरकडे जावं लागलं. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला लाभलेले त्यांना संधी मिळाली नसते आणि तुम्हालाही कळलं नसतं की जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर विजयजी वाघ ज्यांच्या नावात सगळं आहे, हा माणसाला पकडलं तर आपल्याला खूप मदत होऊ शकते आणि ते आपल्याला लाभले. कामाचा माणूस भेटला की त्याला सोडायचं नसतं. म्हणजे माझ्या स्टाफला तर नक्की आनंद झालाय की आता काय नाही, आज साहेब आले, आपल्याला भेटले. साहेबांना कधी पण जाऊन सांगू की जुन्नरचे आहोत साहेब, आम्हाला मदत करा. आताच एक सिस्टर येऊन भेटून गेली, साहेबांनी सांगितलं काळजी करू नका, पुढच्या महिन्यात मी तुम्हाला काम करून देतो. म्हणजे अशी कामाची व्यक्ती या ठिकाणी आली आणि आज आपण सर्वजण आम्ही सगळे मिळून आपल्याला हे सर्टिफिकेट देतोय. पण दिल्यानंतर जाऊन फाईलला लावून ठेवू नका, तर तुम्हाला मिळणाऱ्या योजनांच्या माहित्या देखील तुमचा ॲड्रेस, तुमचा फोन नंबर आता आमच्याकडे आहे, आम्ही तुम्हाला पाठवू. तुम्हाला काही अडचणीत असेल तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. तुम्ही गांधळेंना सांगा, नानांना सांगा, तुम्ही अनिलजींना सांगा, तुम्ही DHOना सांगा आणि तुम्हाला मदत पोहोचेल, तुम्हाला मदत होईल आणि तुम्ही सक्सेस व्हाल. तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वाने तुम्ही असं समजायचं कारण नाही मी अपंग आहे. माणूस शरीराने अपंग असू शकतो, तो मनाने कधीच अपंग नसतो. आणि तुमची will power, तुमचं धैर्य तुम्हाला गाठता यावं म्हणून हे सर्टिफिकेट आहे आणि हे सर्टिफिकेट तुमची डिग्री आहे असं समजा आणि याचा वापर करा. याचा वापर करताना तो कुठेही गेला तर तुमच्या कामाला येणार आहे. म्हणून आज तुम्ही इथे आलात, हा कार्यक्रम आम्हाला घेता आला, तुमच्यापर्यंत संवाद साधता आला. परंतु तुम्ही व्हॉट्सअप मोबाईल जर चालवताय, त्या कुटुंबातले जे प्रतिनिधी आले असतील त्यांना सांगू इच्छिते की आणखी 10 लोकांना बरं करा. हे खिशात हात घालून कोणाला मदत नाही करता येईल, पण हे काम पुण्यकर्म आहे. हे जर तुम्ही केलं तुमच्या जीवनामध्ये निश्चितपणाने तुमचं आरोग्य तर चांगलं राहणारच, पण लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. सदैव तुम्ही सुखी राहाल. कधीही तुम्हाला स्वतःला प्राऊड फील कराल, तुम्हाला अभिमान वाटेल, अरे ह्या 4 लोकांना मी करू शकलो, यांना न्याय देऊ शकलो. आणि ज्यांनी ही सेवा दिली त्या सगळ्यांना एकदा सलाम करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच. 14 वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवली, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेखी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात 2000हून अधिक समाधानी कुटुंब. junnar तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेषज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 102, पुणे नाशिक हायवे, नारायणगाव. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या 28 व 29 तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक 7028629579. विद्या न्यूमरोलॉजी.